नमस्कार जिल्ह्यामध्ये होत असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील नागरिकांना जिल्हा प्रशासन बुलढाणा यांचेकडून सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की खडकपूर्णा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाण्याचा आवक मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने खडकपूर्णा धरणाचे एकोणीस दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले आहे त्यामुळे खडकपूर्णा नदीतून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे तरी नदी काठावरील गावातील नागरिकांनी नदीच्या काठावर जाणे टाळावे तसेच सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यावा नागरिकांनी अधिकृत सूचनांचे पालन करावे धोकादायक भागात जाणे टाळावे पूर प्रवण क्षेत्रात जाणे टाळावे वीज पडत असताना झाडाखाली थांबणे टाळावे पुरापासून बचावासाठी अत्यावश्यक सर्व बाबींची काळजी घ्यावी पुराच्या आपत्तीपासून वाचण्यासाठी स्थानिक निवारा केंद्राचे सहाय्य घ्यावे पूर परिस्थितीत अनावश्यक पर्यटन टाळावे पूर परिस्थितीत नदी नाल्यांच्या पुलावरून पाणी जात असताना रस्ता ओलांडू नये तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन करण्यात आले आहे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जिल्हा बुलढाणा